नमस्कार, प्रीतीस किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बटाट्याचे चिप्स कसे बनवायचे हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला घरगुती पद्धतीने बटाट्याचे चिप्स हे बनवायला मी वाळवणामध्ये शिकवणार आहे. हे पहा, मी 5 किलो बटाटे घेतलेले आहे. ते स्वच्छ धुवून त्याचे साल काढून घ्यायचे आहेत. थोडेफार साल त्याला असले तरी चालतील, काही हरकत नाही. अशा पद्धतीने बटाट्याचे साल हे काढून घेतलेले आहे. काढल्यानंतर आपण ते स्वच्छ धुवून घेतलेले आहे बटाटे आणि धुतल्यानंतर मी एका पातेल्यात पाणी घेतलेले आहे आणि त्यामध्ये मी चिप्स हे बनवून घेत आहे. हे पहा, अशा पद्धतीने चिप्स हे करायचे आहेत. तुम्ही जेवढा जोर लावून चिप्स बनवणार तेवढे ते छान जाड येतील आणि जाड चिप्स हे खायलाही छान लागतात. म्हणून अशाच पद्धतीने तुम्ही चिप्स हे बनवा. पातेल्यामध्ये पाणी घ्या, जेणेकरून ते चिप्स पाण्यात पडतील आणि काळे होणार नाही. हे पहा, किती छान सुंदर आणि जाड असे हे चिप्स तयार झालेले आहे. एकसारखा हात तुम्ही ठेवा, म्हणजे एकसारखे चिप्स हे तुमचे तयार होतील. तर हे संपूर्ण चिप्स आपल्याला पाण्यामध्ये टाकायचे आहे, कारण त्यामध्ये जो स्टार्च असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे पहा, किती छान आणि एकसारखे चिप्स आपले हे रेडी झाले आहे. तुम्ही डिझाईनचेही चिप्स ह्याच मशीनने बनवू शकतात. 4 ते 5 पाणी स्वच्छ आपल्याला हे चिप्स झाल्यानंतर धुवून घ्यायचे आहे. आता जे बटाटे आहेत ते मी सगळ्या बटाट्याचे चिप्स हे बनवून घेतलेले आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला ते चिप्स स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्याच्यातले जे पाणी आहे स्टार्चचं ते निघून जातं, म्हणून जास्तीत जास्त 4 ते 5 वेळा आपल्याला स्वच्छ पाण्यामध्ये हे चिप्स धुवून घ्यायचे आहे. पहा, दुसरेही पाणी मी घेतलेलं आहे, तेही लालसर निघत आहे. अशा पद्धतीने हे पाणी जोपर्यंत पूर्ण निघून जात नाही आणि पांढरे पाणी निघत नाही तोपर्यंत आपल्याला चिप्स हे धुवून घ्यायचे आहे. पुन्हा मी आता एका कढईमध्ये सगळे चिप्स टाकून घेतलेले आहेत. पुन्हा एकदा स्वच्छ पाण्यामध्ये आपल्याला हे चिप्स धुवून घ्यायचे आहे. आता मी चुलीवर एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. जोपर्यंत पाणी उकळत नाही तोपर्यंत आपल्याला चिप्स हे टाकायचे नाही आहेत. संपूर्ण पाणी उकळल्यानंतरच आपल्याला पाण्यामध्ये चिप्स हे टाकायचे आहेत. ही माझी चिमुकली आता झाडांना पाणी टाकते. आता हे पहा, आपल्याला 5 चमचे मीठ पाण्यामध्ये टाकायचे आहे. पाणी उकळल्यानंतर मीठ टाकले आणि मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा मी स्वच्छ पाण्यामध्ये चिप्स धुवून घेतलेले आहे. पुन्हा एकदा मी पातेल्यात पाणी घेतलेले आहे आणि टाकण्याआधीही एकदा चिप्स हे धुवून घेतलेले आहे. जोपर्यंत स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत आपल्याला बटाट्याचे चिप्स हे धुवून घ्यायचे आहे आणि त्याच्यातलं स्टार्च हे काढून घ्यायचं आहे. ते निघत नाही तोपर्यंत चिप्स हे व्यवस्थित बनणार नाही. आता पाणी उकळलेलं आहे, त्यामध्ये मी हे चिप्स टाकते. एक एक करून थोडे थोडे करून आपल्याला सगळे चिप्स त्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. हे पहा किती पांढरे शुभ्र आणि स्वच्छ असे आपले चिप्स दिसत आहे. पाणीही आपलं लाल झालेलं नाही, म्हणजे स्टार्च हा पूर्णपणे निघून गेलेला आहे. पहा आता सगळे चिप्स मी त्यामध्ये टाकलेले आहेत. टाकल्यानंतर आपल्याला फक्त 10 मिनटं पाण्यामध्ये चिप्स हे उकळून घ्यायचे आहेत. उकळल्यानंतर लगेचच आपल्याला ते पाण्यातून काढायचे आहे. टाकल्यानंतर खालीवर करून सगळे चाळून घ्यायचे आहे, म्हणजे मीठ हे सगळ्या चिप्सला लागेल. हे पहा, जाळ हा खाली चालू आहे आणि पाणी अतिशय जास्त प्रमाणात उकळलेलं आहे. उकळत्या पाण्यातच चिप्स हे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. फक्त 10 मिनटं आपल्याला पाण्यात हे चिप्स ठेवायचे आहेत. हे पहा, 10 मिनिटांनी मी झाकण हे काढलेलं आहे. तुम्हाला दाखवते मी की कसे हे आपले चिप्स तयार झालेले आहेत. हे पहा, खूप जास्त शिजवू नका जेणेकरून त्याचे तुकडे पडतील आणि चवीला ते बेचव होतील, म्हणून अशा पद्धतीने हे अर्धवट शिजलेले चिप्स मी काढून घेतलेले आहे. हे पहा, तुम्हाला दाखवते मी. हे असे चिप्स आपल्याला बनवायचे आहेत. आता मी चाळणीमध्ये पाणी गळायला पाहिजे म्हणून एक मोठी मी टोपली घेतलेली आहे, त्यामध्ये सगळे चिप्स हे मी काढून घेणार आहे. आणि पाणी गळण्यासाठी फक्त 5 किंवा 10 मिनिटे तुम्ही चिप्स हे ठेवा. वाफेमध्ये ते जास्त शिजून जातील म्हणून लागलीच ते 5-10 मिनिटांनी लगेच वाळवायला घ्या. 10 मिनिटांनी मी आता हे चिप्स वाळवायला टाकत आहे. टेरेसवर मी आता साडी घेतलेली आहे आणि साडीवर ते चिप्स एक एक करून सगळे पसरवणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने लांब लांब चिप्स हे आपल्याला टाकायचे आहे. जवळजवळ टाकू नका जेणेकरून ते एकमेकांना चिटकतील. आता वाळल्यानंतर हे पहा, अशा पद्धतीने आपले बटाट्याचे चिप्स हे रेडी झालेले आहेत. तुम्हाला दाखवते मी किती छान आपले चिप्स रेडी झाले आहेत. अशाच पद्धतीने तुम्हीही असे चिप्स बनवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर दाबा. हे पहा, तुम्हाला मी तळून दाखवते चिप्स हे किती छान फुलतायत आणि खूपच छान बनलेले आहेत. तुम्हीही याच पद्धतीने बनवा आणि आणखी पांढरा कलर येण्यासाठी तुम्ही चिप्सच्या पाण्यामध्ये तुरटी फिरवा किंवा थोडीशी तुरटीची पावडर टाका, म्हणजे आणखी तुमचे चिप्स पांढरे शुभ्र येतील. हे पहा, अशाच पद्धतीने तुम्हीही बनवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.